solapurच्या माढा तालुक्यातील वाकाव गावामध्ये पूरस्थिती अत्यंत गंभीर आहे. गावकऱ्यांना पाणी वगळता अजून कुठलीच मदत पोहोचली नाहीये. वाकाव गावामध्ये नागरिक मदतीच्या प्रतीक्षेत आहेत. सीना नदीच्या पुरामुळे solapur विजापूर महामार्ग दोन दिवस बंद ठेवला गेलेला आहे. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी माऊली डांगे आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. माऊली, आत्ताची गावातली काय परिस्थिती आहे? आता तरी पाणी ओसरलेलं आहे का? गावकऱ्यांची अजून काय अपेक्षा नेमकी आत्ताच्या क्षणाला आहे?
रिद्धी अगदी अगदी बरोबर आहे. आपण पाहिलं तर गेल्या पाच दिवसापासून जे माढा तालुक्यातील उंदरगाव आहे, वाकाव आहे, या गावामध्ये पुराचं पाणी शिरलं होतं.
हम्म.
जो हा मी आता ज्या पुलावर उभा आहे त्या पूल जो सीना नदीचा पूल आहे त्या पुलावर जवळपास पंधरा फूट पाणी होतं. आपण पाहिलं तर हा माढा आणि वैरागला जोडणारा रोड आहे. आपण पाहिलं तर या पुराचा फटका मोठा बसलेला आहे आणि या याचं पाणी शेतशिवारामध्ये शिरल्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. तर शेतीसह पशुधनाचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आपण पाहू शकता की आता हा सीना नदीचा जो पूल आहे हा पूल अत्यंत आता पुलाची जी बिकट अवस्था आहे, पूर ओसरायला सुरुवात झालेली आहे. आपण पाहिलं तर ह्याच ह्याच पुलावरून अनेक वाहनं सुद्धा जात असतात, परंतु आज बिकट परिस्थिती आहे. जर पुरा पुरा पाणी जर या पुलावर आलं तर हा पूल सुद्धा पडण्याची शक्यता आहे. आपण पाहिलं तर आज एकंदरीत पाहिलं तर पाच दिवसानंतर हे जे गाव आहे ते पूर्ण पाण्याखाली होतं, ते आता पूर ओसरायला सुरुवात झालेली आहे.
हम्म, हम्म.
परंतु ज्या शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे, ज्या शेतामध्ये पाणी गेलं होतं त्या शेतातील माती सुद्धा वाहून गेलेली आहेत.
हम्म.
माझ्याबरोबर याच गावातील काही शेतकरी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काका, काय सांगाल की पाच दिवसापूर्वीची परिस्थिती आणि आताची परिस्थिती काय आहे?
काय आता न सांगण्याजोगी परिस्थिती आहे. आता ही बघा एम एस सी बीचं पोल वाकडं झालं, ते सगळी जमीन आता इथं खाली एक लवटे म्हणून शेतकरी आहे, त्याची चार पाच एकर जमीन पूर्ण अशी जवळजवळ पंचवीस तीस फूट धुवून गेली, खालनं दगडाला लागले खाली, अशी खडपणालाच लागले डायरेक्ट. त्यामुळे ही नुकसान शासनाचं तटपुंजे नुकसान नुकसान भरपाई देणार, देऊन देऊन किती देणार आहे ती हो. ह्याच्या व्यतिरिक्त काय बोलता बी येत नाही. आता या पुलाची बी अवस्था तशीच आहे, शेतकऱ्याची तर अवस्था एकदम बिकट आहे.
तुमची शेती किती आहे?
माझी शेती पाच एकर आहे.
काय आहे शेतामध्ये?
ऊस आहे. द्राक्षाच्या बागात पाणी होतं, ऊसात पाणी होतं.
काय सांगाल तुम्ही, आज अवस्था काय आहे? पाच दिवस या गावाला पुराचा फटका होता, कशा पद्धतीनं तुम्हाला या ठिकाणी सुविधा मिळाल्या का?
सुविधा नाही काय मिळत.
काय अपेक्षा आहे सरकारकडनं?
काय असं बघून आपलं त्याचे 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 ते आहे ते द्यावं करावं नुकसान भरपाई.
आणखी काही शेतकरी माझ्या बरोबर आहेत, काय सांगाल तुम्ही?
अ, माझं दोन एकर शेत आहे. नदीपासून अ, एक अ, शंभर फूट अंतर आहे. तिथनं चिंच एक अ, गेलेले आहे वाहून. तीस ते पस्तीस फूट उंचीची चिंच होती आणि रान एक पाच फूट अ, असं खडच उठून गेलेलं आहे. त्यात आता काही सुद्धा पिकू शकत नाही.
बाबा, कधी वाटलं होतं का इतिहासात असं कधी पूर येईल?
कधीच नाही. आता ही जुनी माणसं आहे ती ह्यासनी सुद्धा माहिती नाही एवढं पाणी आलेलं. म्हणजे असं इत पहिलीच बार आहे आणि लोकांना वाटत नव्हतं की एवढं पाणी येईल आणि असं इतकं नुकसान होईल असं कधीच वाटलं नाही. तरी आता ही शासनानं नुकसान बघून मदत करावी सगळ्यासनी.
किती शेती आहे तुमची?
चार एकर आहे.
काय आहे शेतामध्ये?
ऊसच आहे.
बर,
ऊसानेच असं पाणी शिरलेलं आहे, नुकसान झालंय भरपूर.
पुन्हा उभारल ऊस ते.
कुठलं उभारताय आता? असं झालेला ऊस काय ते वाळून जाता येईल, काय राहत नाही त्याच्यात.
काल सगळे मंत्री महोदय वगैरे या गावामध्ये दौरा केला, काय आश्वासन दिलं?
काय इकडं आली होती, आमच्या पलीकडे गाव आहे ना, तिकडे यायला येत नव्हतं, इकडं आली ती. आलत आमदार काय ते काय.
आता एकंदरीत आपण पाहिलं रिद्धी तर गेल्या पाच दिवसानंतर पूर परिस्थिती ओसरायला सुरुवात झालेली आहे.
जी.
अत्यंत शेतकऱ्यांची बिकट परिस्थिती आहे. कुठ अजून आपण पाहिलं तर आता बघितलं तर या शेतामध्ये पाणी असल्यामुळं शेतीचं अतोनात नुकसान झाले, पशुधनाचं नुकसान झाले, अनेक जनावरं सुद्धा वाहून गेलेले आहेत.
हम्म.
शेतकऱ्याचा अक्षरशः कंबरडं मोडलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. गेल्या दोन दिवसापूर्वी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजितदादा पवार यांनी या माढा आणि
हम्म.
करमाळ्याचा दौरा केला होता, परंतु ठोस असं आश्वासन कुठलं न देता भरघोस मदत करणार फक्त एवढंच सांगितलं होतं.
हम्म.
परंतु ज्या शेतकऱ्याला कशा पद्धतीनं दिलासा देत दिलं जातंय हे आता आपल्याला रिद्धी पाहावं लागणार आहे की.
जी.
परंतु आपण एकंदरीत पाहिलं तर आता पुलाची बी परिस्थिती तुम्हाला दाखवतोय. बघा, दहा फूट या पुलावर पाणी होतं. ज्या पुलाचा सुरक्षा कठडा आहे तो सुद्धा आता वाहून गेलेला आपल्याला पाहायला मिळतोय. मी आता ज्या सीना नदीच्या सीना नदीवर उभा आहे, अजूनही पाणी त्या पुलावरून वाह पुलाच्या ह्याला पुला भयंकर पाणी आहे अजून.
हम्म.
आणि अजून पावसाचा अजून सुद्धा चार दिवस रेड अलर्ट दिल्यामुळं आणखी पाऊस येण्याची शक्यता आहे.
हम्म.
आपण पाहिलं तर अजून शेतामधून पाणी सुद्धा निघालेलं नाही. सरकार या जगाच्या पोशिंद्याचं कशा पद्धतीनं डोळ्याचे अश्रू पुसतंय हे रिद्धी आपल्याला पाहावं लागणार आहे.
हम्म.
ज्या घरांमध्ये पाणी होतं त्या घरांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. घरातील सगळ्या वस्तू वाहून गेलेल्या आहेत, कपडे लत्ते सुद्धा खराब झालेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांची शाळेची पुस्तकं होती ते सुद्धा वाहून गेलेले आहेत. रिद्धी आपण पाहिलं तर कशा पद्धतीने या शेतकऱ्याला दिलासा मिळतोय हे मात्र पाहावं लागणार आपल्याला.
अगदी. हम्म. अगदी. आणि त्याच्यामुळे आज मुख्यमंत्र्यांच्या दिल्लीवारी दरम्यान सुद्धा केंद्राकडून सुद्धा किती भरघोस मदत मिळते याच्याकडे सुद्धा निश्चित शेतकऱ्यांचे डोळे असतील. धन्यवाद माऊली, ही सगळी परिस्थिती आमच्यापर्यंत पोहोचवली त्यासाठी.
ही दृश्य पुन्हा एकदा आपण बघतोय, ड्रोन दृश्य आहेत ही. नजर जाईल तिथपर्यंत आपल्याला हे सगळं पाणी शिरलेलं दिसतंय. नदीचं पात्र तर विस्तीर्ण आहे, ते दुथडी भरून वाहत आहे, पण दुसरीकडे आता पाऊस थांबल्यानंतर सुद्धा किती प्रचंड प्रमाणात पाणी साठलेलं आहे. पूर्णपणे महामार्ग थेट पाण्याखाली जावा अशी परिस्थिती इथं आहे. प्रचंड बिकट अवस्थेत सध्या इथले सगळे गावकरी आहेत. प्रतिनिधी अनिकेत गायकवाड सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याकडून आपण आणखी तपशील घेऊयात. अनिकेत, आत्ता नेमकं तुम्ही कुठल्या गावात आहात, तिथे काय परिस्थिती आहे?
आपण जर पाहायला गेलं तर solapurातील सीना नदीला मोठा महापूर आल्यानं सगळं जनजीवन जे आहे ते नदीकाठच्या गावांचं विस्कळीत झाल्याचं चित्र दिसतंय. मी सध्या हत्तूर या ठिकाणी आहे. solapur Vijapur जो राष्ट्रीय महामार्ग आहे तो गेल्या तीन दिवसापासून बंद होता आणि आपण जर पाहायला गेलं तर आता पाणी जे आहे ते ओसारत आहे, मात्र अजून देखील वाहतूक जी आहे ती ठप्प आहे.
हम्म.
काही वेळानंतर ना म्हणजेच आज दुपारपर्यंत ही वाहतूक जी आहे ते हळूहळू सुरुवात होणार असल्याचं या ठिकाणी प्राथमिक अंदाज जो आहे तो व्यक्त करण्यात येतोय.